दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
तळेगाववाडी-तळेगाव पानशिलमध्ये महायुतीची प्रचंड लाट. वासांबे जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट व Republican Party of India Athawale गट यांच्या महायुतीच्या प्रचाराला दुसऱ्या दिवशीच तळेगाववाडी, तळेगाव व पानशिल परिसरात ऐतिहासिक जनसमर्थन लाभलं आहे. शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता दांडफाटा येथील नवसाला पावणाऱ्या आई टाकेदेवी मातेचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर प्रत्यक्ष जनसंपर्क मोहिमेदरम्यान नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रचंड पाठिंबा दर्शवला. वासांबे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ नेहा भूषण पारंगे आणि वासांबे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ अर्चना आत्माराम भोईर यांच्या प्रचार दौऱ्याला सर्वत्र सकारात्मक प्रतिसाद मिळत असून विकासाभिमुख नेतृत्वावर मतदारांचा ठाम विश्वास दिसून येत आहे. या प्रचारात महायुतीचे प्रमुख पदाधिकारी सचिन तांडेल, राकेश खारकर, लक्ष्मण शेठ पारंगे, स्वप्नील राऊत, आकाश जुईकर, सतीश महाडिक, कैलास म्हात्रे, संतोष पाटील, महेंद्र धनगावकर, किरण कांबळे, दीपक कांबळे, जयदत्त भोईर, विश्वास पारंगे, शिवसेना एकनाथ शिंदे गट, वैजयंती ठाकूर, ताई पवार यांच्यासह वासांबे विभागातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दुसऱ्या दिवशीच्या प्रचारात उसळली गर्दी, कार्यकर्त्यांचा जोश आणि मतदारांचा सकारात्मक कौल पाहता तळेगाववाडी, तळेगाव पानशिल संपूर्ण परिसरात निवडणूक रणधुमाळीचे वातावरण निर्माण झाले. कुलाबा प्रभात लाईव्ह साठी रसायनी ब्युरो रिपोर्ट.